आतले रस्ते खूप छान आहेत रे, एक नंबर रस्ते आहेत. पाण्याचे धबके पाहून बरं वाटतं यार, ॲक्च्युली मन प्रसन्न होतं. ब्लर मोडमध्ये गेले डोंगर. हो मला काय नजारा यार, हा एक नंबर नजारा आहे आईचा हो, खूप छान आहे खूप. आणि प्रॉपर असं हेमाडपंथीच्या शैलीमध्ये बांधलेलं मंदिर आहे. आईला आता जायला उचलाचे वांदे आहेत, आई हत्ती आहे जायला. हा बघूया, हां खाली ते शिवलिंग आहे. गाडी फिरवताना वांदे आहेत. मंदिर आहे तिकडून harley 2 मिनिटावर अंतरावर तुम्हाला हे छानसं स्पॉट, छानसा असा धबधबा, छानसा पाण्याचा प्रवाह पाहायला मिळते बघा इकडे. नमस्कार, म्हणजे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल Travelgram मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे खास शिवमंदिरचा, महादेवांचा. म्हणजे इकडे एक गावामध्ये, आता गावाचं नाव सांगू तुम्हाला मी, ते गावाचं नाव आहे umbardi. mangaon तालुक्यातील umbardi गावामध्ये आपण हे शिवमंदिर पाहायला आलो आहे. खूप प्राचीन आहे, खूप जुनं मंदिर आहे. मी गुगल सर्च करत होतो तेव्हा माहिती पडलं. प्लस आपल्याबरोबर सिद्धेश साहेब पण आहेत, तर त्यांनी पण सांगितलं मला की दादा माणगावमध्ये एक खूप छान मंदिर आहे, तर तुम्ही नक्कीच आपण ते कवर करू. तर तो पण म्हणाला की जेव्हा तुम्ही जात असाल तर मला पण सांगा, मी आपण एकत्र निघू म्हणून. लाईक पहिलं आपण खालापूरला राईट मारला, मग पालीला आलो, मग पालीच्या बाजूने रस्त्याने आपण पुढे पुढे आलो. आणि जेव्हा आपण जातो ना, हा वाला रस्ता स्ट्रेट जातो आपला रायगडवाडीकडे, आणि मग तिकडून पुढे जातो माणगावला. तर तिकडे तुम्ही पुढे याल ना, तिकडून 14 किलोमीटर mangaon आहे. तिकडे एक बोर्ड लागतो, तुम्हाला दाखवतो थांबा. इकडे एक बोर्ड लागतो बघा, हा बघा इकडे एक बोर्ड लागतो, श्री बापूजी बुवा श्री कालिका देवस्थानाकडे कडाप्पे. तिकडून आतमध्ये यायला लागतं आपल्याला. पुढे जिते आणि कडाप्पे वगैरे गाव आहे आतमध्ये. तर आपण तिकडे पुढे आता याच रस्त्याने पुढे आपण जायला लागतं umbardi गावाकडे. जर तुम्ही GPSवर टाकलं तर तुम्हाला बरोबर तिकडे आणून सोडेल, काय टेन्शन नाही आहे. तर आपण मग GPSवर टाकलं आहे, इथून काही दाखवतो ऑलमोस्ट 20 का 25 मिनटं. आता रस्ता कसा आहे तुम्हाला दाखवीनच. आणि माझ्याबरोबर आपले सिद्धेश साहेब पण आहेत, की आपली सोशल फॅमिली आहे. त्यांनीच मला सांगितलं होतं की इकडे पण शिवमंदिर वगैरे आहे. आणि मला शिवमंदिर खूप पाहायला आणि दर्शन करायला आवडतं. आणि प्राचीन आहे, खूप जुनं आहे ते, तरी 100
जुना 800-900 वर्षाचं आहे.
खूप जुनं असेल ना, खूप जुनं आहे हो.
युट्यूबवर बघितलं.
तसं किती छान आहे ना ॲक्च्युली या कोकणातले की गावातले मंदिरं पाहायला, एक्सप्लोर करायला खूप बरं वाटतं त्यासाठी. आता आपण निघूयात ना स्ट्रेटच. पाऊस का हलका हलका होता, जास्त पाऊस नव्हता म्हणून एवढा काय वाटलं नाही. आता थोडा पडायला लागला. चला भेटू म्हणाला की आता मोटर सेटअपमध्ये. चला तर हलका हलका पाऊस पडायला लागला, हलका हलका म्हणून थोडा जोरात पाऊस पडायला लागला आहे. तर विचार केला आपण जरा, तर बघा अँड तिकडे रेनकोट घालून घेऊ, टेन्शन नाही. पुढे मध्ये जोरात पडला तर वांदे होतील परत. चला निघूया आपण आता.
आतले रस्ते खूप छान आहेत रे, एक नंबर रस्ते आहेत, छान वाटते, एक नंबर वाटते सिरियसली. पाण्यात दबका तिकडे छानपैकी लहानसं, इकडे पण पाण्यात दबके, हा बघा इकडे ते असे पाण्याचे दबके पाहून बरं वाटतं यार. ॲक्च्युली मन प्रसन्न होतं आणि डोळे असे तृप्त होणार, तृप्त खरोखर. आता मी GPSवर टाकलेलं आहे, तुम्हाला मी लिहिलं आहे काय तुम्हाला GPSवर टाकायचं इकडे ते एन्शंट shiv mandir umbardi. हो पावसा जोरनी घेतला रे, ते तुम्ही GPSवर टाका, तुम्हाला बरोबर आणून सोडेल. आता बघू आपण, तेच आपण पाहूया. आणि पावसात मस्तपैकी सर्वीकडे ते हिरवळ झालं असेल ना त्या मंदिराच्या अवतीभोवती, हा एक नंबर होणार फॉर शुअर. हे बघ कडापे, कडापे गाव इकडे लेफ्टला कडापे गाव. इकडे पण एक देवीचं मंदिर आहे, जे तुम्हाला आधी जो बोर्ड दाखवला ना, बघूया जमल्यास आपण तिकडे पण जाऊन येऊया जमल्यास. हो हो हो, पुढे का धुकं पसरलं बघा, एक नंबर आहे रे. वातावरण खूप छान झालं आहे, खूप म्हणजे खूप छान झालं आहे. समोर बघा, आईला फुल पांढरं, फुल पांढरं आहे बघा ना, छमारी ते डोंगर दिसत नाही, झाले बुरकट. तर आता पुढे पुढे आलोत आपण आणि राहिले फक्त 6 मिनटं पोचायला. रस्ता खूप छान आहे, मस्त रस्ता आहे, सुंदर रस्ता आहे, मस्त गावागाव लागतात मध्ये मध्ये, खूप मस्त वाटतं आहे राईड करायला. आता इकडे एक कमान लागली आहे, पण हे कमानचं नाव माहिती नाही काय आहे. आता कमान उलटी आहे त्या साईडला आहे, काय माहिती काय. हा आपला लेफ्ट घ्यायचा आहे, जितेकडे घ्यायचं आहे लेफ्ट. ओके, आता लेफ्ट घेतल्यावर थोडासा रस्ता जरा कच्चा आहे, गाडी आरामात चालवा, मांजरी वगैरे आहेत म्हणून आणि काय नाही. प्रॉपर गावातून जातोय आपण. सर्व लोक आपण अशी बघतात का आपण एलियन आहेत चायला. हे बघा इकडे जरा पुढे रस्ता जरा खराब आहे, मग जिथेकडे आपण जेव्हा लेफ्ट मारला ना तो रस्ता जरा खराब आहे. हे बघा इकडे एकदम असं बेकार नाही आहे हा, तुम्ही आरामात तुम्ही 4 व्हीलर पण आणू शकतात, गॅरंटी, काय टेन्शन नाही आहे. हो हो, पुढे तर रस्ता एक नंबर हा बघा.
हा हा डोंगर रांगा बघा, छान वाटतं यार, सुपर से भी ऊपर. ओ my God, सही आहे रे हा. आई शाबाश. ओ my, काय नजारा यार, हा एक नंबर नजारा आहे. आईचा घो, खूप छान आहे, खूप छान आहे यार, खूप छान आहे. पुढून गाडी आली की थोडं सांभाळा. सही आहे यार, सही आहे. हां, हे बघा, हे मंदिर ते, हे मंदिर ते. ओके, हे एकदम हायवे लागायचं मंदिर आहे बघा, हायवे लागतच आहे. हायवे लागत म्हणजे रस्ता लागतच मंदिर आहे. हां, हे बघा, गाडी आपण इकडे कुठे पार्क करू आणि जर आपण दर्शन घेऊ. अरे गाडी हा खाली जाते, गाडी खाली जाते. अच्छा, इथून रस्ता आहे बघा लेफ्टला. हा बघा, बघा लेफ्टला रस्ता आहे इथून. ओके ओके, अरे वा, एकदम क्या बात आहे यार, क्या बात आहे. तर मंडळीकडे आलो फायनल आपण हे महादेवांचं मंदिरचं दर्शन करायला. खूप छान आहे यार, एकदम मस्त बोलतात ना, असं जुन्या काळातलं प्राचीन मंदिर वाटतं यार. बाहेर असं दगड वगैरे आहेत, ऑफकोर्स तुम्हाला दाखवून सर जवळूनच मी, त्यात काही वादच नाही आहे. तर आपण काय केलं आहे, आपण इकडे आपल्या आयच्या मारे, तर आपण काय केलं, आपण काय केलं, आपण बाईक लावलेली आहे कोपऱ्यावर, टेन्शन नाही. त्याची पण बाईक लागलेली टेन्शन नाही. फक्त जरा सांभाळा का चिकट वगैरे आहे ना, गाडी आत धसता कामा नये, तर काळजी घ्या. आता त्या तिकडे मेन रोड आहे, तिकडे लावलं तरी हरकत नाही. आता फिरवताना आपल्याला पुढे फिरवायला लागेल. चला सामान काढूया आणि सुरू करूया.
तर मंडळी, आपण शूज वगैरे काढून ठेवलेले आहेत, गाडीकडेच पार्क केलेली आहे. आणि आता जर आपण जरा तुम्हाला या मंदिराचं दर्शन घडवतो. पावसाने पिरपीर सुरू केली. पाऊस नसला असताना आता जरा मजा आली असती जरा शूट करायला वगैरे प्रॉपर तसं. आणि बाकी इकडचा तो नजारा पाहिला ना तुम्ही, हे एक नंबर. हे बघा ना, आता पूर्ण आता ते हळूहळू दुकाने गेले बघा. म्हणजे डोंगर दिसत होते, पूर्ण झाले ब्लर आता पूर्णपणे. हे बघा, चामारे टोपे गंडेरे. आणि चालताना जरा सांभाळून चाला. आता इकडे ऑफकोर्स जंगल आहे, साप वगैरे असणारच, तर खूप सांभाळून चाला आणि काही नाही. बाकी आता आपण पहिलं मेन, तर बाकी पहिले तुम्हाला पहिलं मी इकडचं दाखवतो परिसर. की असा परिसर इकडे पूर्णपणे आहे. ऑलमोस्ट मला असं वाटतं 700-800 वर्ष जुनं असेलच.
मंदिराच्या आवारात तुम्ही प्राचीन कालखंडातील शिल्प पाहू शकतात.
आणि प्रॉपर असं हेमाडपंथीच्या शैलीमध्ये बांधलेलं मंदिर आहे. बाहेर बघा, बाहेर असे दगड आहेत, त्याच्यावर असे हे देवांचं कोरीवकाम वगैरे केलं आहे. इकडे बरोबर समोरच तुळस आहे.
चालताना खूप सांभाळा कारण पाय घसरतोय. हे बघा इकडे. आणि इकडे बाहेरच तुम्ही जेव्हा एंटर करतात ना, आता आपण इकडून आलो, एंटर करतानाच पुढेच तुम्हाला असं शिवलिंग पाहायला मिळते. हे बघा, ओम नमः शिवाय. जाऊया आतमध्ये. आणि इकडे I think गायमुख आहे, हे गायमुख आहेत दोन्ही साईडला. आणि काही दगडांचं असं थोडंसं म्हणजे चीर गेलेली आहे, काही दगडवरून तुटलेले आहेत. आता काय तसं मला पण माहिती नाही एक्झॅक्टली. आणि हे बघा, आणि असं मंदिर आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे. या हेमाडपंती शैली जे मंदिर बांधलं आहे दगडांचं, त्याच्या आतमध्ये शिवलिंग आहे. ते फुल काळोख आहे आतमध्ये. आणि बाहेर पण आपलं गणपती बाप्पा आहे या साईडला आहे बघा, मस्तच आहे रे. नंदी आहे इकडे. आपण जरा आतमध्ये जाऊया आणि जरा दर्शन घेऊया. चालताना खूप सांभाळून, खूप सांभाळून. गाडी पडली, आई सागो गाडी पडली माझी. आणि आपण जी गाडी पार्क केली होती चायला पडली सागो, हवेने पडली का ते स्टँड धसलं, पण तेव्हा ते स्ट्रॉंग वाटलं होतं मला. हे बघा,
माती हे झाली असेल, ओली झाली ना.
माती माती धसली रे ती बाबा. आईला आता चायला उचलाचे वांदे आहे रे, आई हत्ती आहे चायला हा. ठीक आहे कावडी, अरे माझा हेल्मेट पडलं रे. ठीक आहे चला आपण तेव्हा उचलूया आपली. ते आता उचलायचे वांदे आहेत रे. थांब, पहिले ना हेल्मेट काढून घेतो मी. हां हेल्मेट काढले. हा हा निघाला माझा.
काय
कुठून निघाला हा? आईला हा बघ खाली झालं रे तू. अशी उचलेल काय?
मधोमध नका घेऊ, कॉर्नर कॉर्नर घ्या, मग येईल हवं.
कठीण आहे. आईला अशी उलटी उचलतात ना आयडियली. उलटी उचलायची कशी? पूर्ण उलटी झाली आहे
ती वाकली गेली ती एकदम.
तर काय. अरे यार चार माणसं पाहिजे उचलायला येईल आता. शी बघूया. हां नाही रे कठीण आहे, जास्त खालती आला, पुढे जास्त खालती आली. आईला रे देवा महाराजा. नाही रे याला हँडल बिंडल वाकडा व्हायचं झालं असेल हँडल वाकडा पण. आणि त्यात चला पाऊस, सीट पण निघायची रे. हाय ग माझ्या बाबा. हे तर हे पकडून उपयोगच नाही आहे,
काय
ते पकडून उपयोग नाही बोललो.
तुम्ही सीटच्या इथून घ्या, मी इथून घेतो.
इथून घेऊ?
1 2 3.
थांबा, प्रॉब्लेम का सीटला पण सीट हातात यायची, सीट आहे ना हे बघ ती झाली हातात येईल. तर मंडळी फायनली आपली गाडी झाली उभी. हा बघा हा खड्डा होता कुठे, हा बघा हा खड्डा होता, ह्या खड्ड्यात यायला ते दसलं पूर्णपणे आणि गाडी उलटी झाली. मेजर काय झालं नाही आहे, सीट जरा थोडी हलती आहे आणि आपले हे फॉगलाईट जरा वाकडे झालेत, हे नीट केलं पाहिजे. बाकी एक नंबर आहे. Sorry sorry sorry, I am sorry, sorry बोललं पाहिजे. चला आता आपण जाऊया पुन्हा एकदा एक्सप्लोअर करायला. म्हणजे मंदिरात पाय ठेवणार होतो तिथे गाडी इकडे पडली. असं चला, अशा गोष्टी होत राहतात. आणि माझा हेल्मेटचं I think so हे निघालं माझं, हे बघा हेल्मेटचं इकडे ते हे होतं माझं इंटरकॉमचं, नाही इंटरकॉमचं आहे इकडे, हां लागला इंटरकॉम पण लागला रे, लागला लागला. ते काय झालं होतं, त्याला स्पंज आहे ना तो निघाला होता, लागला. चलो ठीक आहे, इंटरकॉमला टेन्शन नाही. तर फायनली आता आपण आलो आहे मंदिरामध्ये, देवळात आपण पाय ठेवू, दर्शन घेऊ. गाडी ओके ना? हां, गाडी ओके, गाडी ओके, गाडी ओके, गाडी ओके. हां चला आता आपण दर्शन घेऊया. बॅटरी मस्त तुझी रे, एक नंबर बॅटरी आहे, सांभाळून रे. आतमध्ये पूर्ण काळोख आहे आणि असं खाली ते शिवलिंग आहे, हे बघा. खूप छान शिवलिंग आहे, एक नंबर शिवलिंग आहे, मस्तच आहे बघा. आणि इकडे आजूबाजूला हेमाडपंती शाळे बांधल्या तर मध्ये मध्ये तिला दोन दगडांच्या मध्ये गॅप आहेत ना, तिकडून पाणी ऑटोमॅटिकली पडते आपल्या शिवलिंगवर. सही आहे. आणि तिकडे देवीची मूर्ती आहे त्या साईडला. हळू रे हळू. इकडे काय बघ जरा, लहानसं पॉन्ड टाईप आहे. पॉन्ड नाही लहानसं, म्हणजे असं ड्रॉवर कसं असतो मोठा, तसं दगडाचा ड्रॉवर आहे. पाणी आतमध्ये साठलेलं आहे. आणि इकडे डमरू आहे. हां खूप छान आहे, खूप छान, एक नंबर आहे. त्रिशूल, डमरू आणि हे शिवलिंग.
चला आता मी काय करतो ना, मोबाईलनी चांगलं येईल ना ह्याच्यासाठी. तर आता आपण बाहेर पडतो आहे. तुम्हाला काय करतो ना मी, तुम्हाला मी आता हळूहळू तिकडे जवळच नदी आहे, नदीचं टाईप काहीतरी आहे आणि आजूबाजूला इकडे विश्रामगड, विश्रामगड ना रे, हां इकडे विश्रामगड आहे, लोक ट्रॅकिंगला वगैरे येतात. प्लस इकडे जवळपास कुठेतरी वॉटरफॉल पण असेलच, आपण ते काय एक्सप्लोर करत नाही, आपण फक्त तिकडची ती एक नदी पाहून येऊ त्या साईडला आणि मग निघू. चला बाकी तुम्हाला हा वाला स्पॉट कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि नक्कीच या स्पॉटला या, या महादेव नक्कीच या स्पॉटला या, या महादेवांचं दर्शन करा. खूप छान आहे, एक नंबर आहे. खूप बरं वाटलं इकडे येऊन, मन मस्त प्रसन्न झालं. आणि आजूबाजू हिरवळ आहे ना, त्यांनी अजून खूप छान वाटतं. आणि रोड टचच आहे, पण टेन्शन नाही आहे तुम्हाला चालायचं वगैरे. तर मंडळी या मंदिराच्या बाजूलाच ना हे बघा, इकडे पण एक शिवलिंग आहे या साईडला, तिकडे शिवलिंग आहे त्या साईडला, ते बघा तिकडे, म्हणजे आपण तिकडून पण चालत येऊ शकतो. इकडे शिवलिंग आहे बरोबर मंदिराच्या बाजूला. आता तिकडे जे हनुमान आहे की देवी आहे माहिती नाही, सिद्धेश बोलतो हनुमानच वाटतं जरा, आपण जरा जवळून पाहूया आपण जरा. तर मंडळी जे तुम्हाला दिसतंय ना ते, अरे यार पाऊस जोरात आलाय. तर मंडळी ते दगडामध्ये कोरलं जे आहे हनुमान आहे. तू जवळून गेला होतास ना?
हो, मारुतीच आहे.
मारुती आहेत ना? हां मारुती वाटतात ॲक्च्युली ते. ॲक्च्युली मी पुढे जात नाही, खूप खूप चिखल आहे आणि तो बोला खूप चिखल आहे आणि पाय दसतात आतमध्ये. त्याचा फोटो काढलेला आहे, तर मी तुम्हाला फ्लॅश करतोय मी तसं. तर मंडळी आपलं झालं दर्शन, आता गाडी घेऊन जाऊ आपण त्या नदीच्या इकडे आणि मग आपण निघू बॅक टू मुंबई. चला
चला तर मंडळी आपण झालो रेडी. कसे तरी आपण शूज घातलेले आहेत, वांदे होते शूज घालायचे. आणि आता तिकडे जे नदी आहे त्या नदीकडे आपण जरा बघूया, इकडे नदी कुठे आहे बा, पाणी बघा केवढे बघा, पिळून काढतोय आपण. हां तिकडे जर नदी आहे तर इकडे नदी ती कुठे आहे ते आपण पाहूया जरा. पुढे जात नाही का, पुढे रस्ता जाम बेकार आहे, पाठून जाऊया आपण. पाठून जो रस्ता तिकडे दिसतो ना आपण ज्या आलो त्या रस्त्याने जाऊया आपण. बाबा गणपती बाप्पा मोरया. नाही हँडलबार वगैरे बरोबर आहे, काय टेन्शन नाही. हां हे थोडं खाली गेलं, हा ब्रेक जरा खाली, हा सॉरी हा क्लच जरा खाली गेला, हा बरोबर आहे. हां Ganpati Bappa thank you thank you thank you. पुढून फिरूया आपण पण हळू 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 हळू. हां पुढेच फिरूया आपण.
इकडे हे परफेक्ट, हे परफेक्ट आहे. पुढे का पुढे तो रस्ता जातो गावामध्ये, सगळं तो रस्ता जातो गावामध्ये, तर पुढे गॅरंटी तर पुढेच रस्ता नसेलच फॉर that नदी. चला, आपली अडकली काय नाही, निघाले निघाले. चला चल, इकडून जर आरामात यायला बघ, चिकट ना जरा आणि काय नाही. हे बघ, गाडी अशी स्लिप होते. चला, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, पांडुरंग पांडुरंग. चला बाय बाय महादेवा. हे आपण इथून राईट जायला टुवर्ड्स प्रॉपर. आपण आहे ना पावसामध्ये एक मंदिर शूट केलं आहे प्रॉपर. हे बघा बाहेर त्याची माहिती पण आहे, हेमाडपंती शिव मंदिर umbardi. तर मंडळी तुम्ही ही माहिती पाहू शकतात, एक्झॅक्टली काय माहिती आहे. हे बेडकू आपल्या या महादेवांच्या मंदिराचं. हे बघा, हे बघा, हे इतिहास आहे. तर मंडळी जे मी तुला बोललो होतो ना हनुमानचं, ते देवीची मूर्ती आहे की हनुमानची, पण ते हनुमानचीच मूर्ती आहे, ते लिहिण्यात येईल लोकांच्याकडे. चला, तर तुम्हाला इतिहास पण माहिती पडला या आपल्या या मंदिराचा, या हेमाडपंती मंदिराचा, हेमाडपंती शिव मंदिराचा. आता आपण जाऊया जरा तिकडे, ते तिकडचं ते नदी का पाण्याचा प्रवाह जे आहे ते पाहायला. चला चला, फक्त क्लच जरा खाली गेलं, बाकी गाडीला काय झालं नाही बाबा, ती मोठी गोष्ट आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. ती बघा नदी, ती बघा साईडला नदी, ती बघा, ती बघा. पण ही नदी एक्झॅक्टली भेटते कुठे कोणास ठाऊक. अरे देवा, हा बेकार रस्ता आहे रे. हा ऐसा हो. हां, तिकडे ब्रिज आहे, तो ब्रिजवरून आपण नंतर ती नदी पाहू शकतो. हां, ते बघा, सूचना वगैरे आहे ब्रिजवर. हां, ही बघा, ही ती नदी आहे. हां हा, हे वाटतं मस्त, छान वाटतंय. आता गाडी नीट लाव रे बाबा. हां, परफेक्ट आहे, टेन्शन नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. हे बघा, इकडून ती नदी पाहतो मी, खूप छान आहे यार. आपण गाडीकडे आणलीच नाही कारण रस्ता बेकार आहे हा ब्रिजचा. खूप छान आहे यार, एक नंबर आहे. तिकडे पायऱ्या ठेवल्यात खाली जायला. इकडून तो व्ह्यू पहा, बरोबर जे मंदिर आहे तिकडून harley 2 मिनिटावर अंतरावर तुम्हाला हे छानसं स्पॉट, छानसा असा धबधबा, छानसा पाण्याचा प्रवाह पाहायला मिळेल. बघा इकडे, सही आहे रे, सही, एक नंबर सही आहे. हा बघा, क्या बात आहे, क्या बात आहे, सुपर आहे यार, सुपर सुपर आहे, खरोखर म्हणतो, क्या बात आहे यार, मस्त स्पॉट आहे, एक नंबर स्पॉट आहे. छायला इकडे फोटो तो बनताय, काढतो माझा आयफोन.
पाणी एकदम शुद्ध आहे, पांढरं पण शुभ्र असं पाणी आहे, एक नंबर आहे यार, खूप छान आहे, खरं खूप छान आहे. इथून निघावं असं वाटत नाही, पण आपलं जायला पाहिजे मुंबईला, काय करणार. आणि I think तिकडे वरती असेल ते गाव, umbardi गाव, पुढे पुढे रस्ता जाम बेकार आहे. हे बघा, खूप मस्त आहे रे. जर तुम्ही खाली उतरलात प्लीज सांभाळून उतरा, कारण की स्लिपरी वगैरे होऊ शकतं त्यासाठी. चला आता निघूया आपण इकडं आता. आणि हा इकडून हा व्ह्यू पहा, एक नंबर व्ह्यू, एक नंबर. पूर्ण असं पांढरी चादर आली आहे ना आपला डोंगर असं वाटतं, फुल डोंगर आपले गेले ब्लर मोडमध्ये. बघा ना, एक नंबर आहे, म्हणजे एकच नंबर. तर मंडळी आता आपण इकडून निघूया. आता वाजले ऑलमोस्ट दुपार 2 वाजलेले आहेत. नक्कीच सांगेन तुम्हाला मी हा वाला स्पॉट नक्कीच तुम्ही या पावसामध्ये किंवा थोडा पाऊस गेला आला तरी हरकत नाही. तिकडे जवळच महादेवांचं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि इकडचा हा दृश्य, हा नजारा आहे, पाऊस हे पाणी, हा झरे म्हणा, प्रवाह म्हणा, काही म्हणा, खूप सुंदर आहे, खूप छान आहे. फक्त एवढंच घाण करू नका. तुम्ही जे काय तुमचे बॉटल वेफर आणाल तर परत तुम्ही घेऊन इकडे प्लीज घाण करू नका प्लीज. खूप छान आहे. तर तुम्हाला आपला हा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करा. जे काय प्रतिक्रिया असेल प्लीज कमेंट बॉक्समध्ये इंस्टाग्राम ID sandy_ connect व्हा. Thank you Siddhesh साहेब आल्याबद्दल. चला बाय बाय.